तर आता असं लक्षात आलं की काही काही कलाकार जे आहेत आताचे अलीकडचे, त्यांचा सिनेमामध्ये म्हणजे पडद्यावर स्पार्क दिसत नाही, पण सोशल मीडियामध्ये दिसतो. त्याच्याबद्दल तू काय म्हणशील?
कारण सोशल मीडियाचे डायरेक्टर, प्रोड्युसर तेच आहेत ना, तेच करतात. पण तिथे जेव्हा बंदिस्त डिरेक्टरला पाहिजे, लेखकाने लिहिलेलं आहे, ते जेव्हा करायचं असेल तेव्हा तुम्हाला ॲक्टरच असायला पाहिजे ना.
हां हां.
ते डायलॉग डिलिव्हरी, ते पॉजेस, तो परफॉर्मन्स तुम्हाला करायलाच पाहिजे. रीलमध्ये तुम्हाला फुकट बघायचं आहे, फुकट, फुकटचेही फुकट.
नाही, म्हणजे तुम्हाला तिकडे तुम्ही कमी पडता म्हणून तुम्ही इकडे तुमचं अस्तित्व दाखवता, म्हणजे असा एक निष्कर्ष काढू शकतो आपण.
ते माझं काही करू शकतो का समीक्षक, तू जास्त आहे, मी जास्त बोलू शकतो ते.
हां, <laughs> नाही ते ठीक आहे. कारण मला असं लक्षात आलं की अरे लोक काय काय जे आहेत म्हणजे असं स्टारच आहेत ते, आपण त्यांना स्टार, ते सोशल मीडियावर जास्त दिसतात, सिनेमात फार कमी दिसतात. म्हणजे नावं तोंडावर म्हणजे, पण एक जनरल बोलतो मी.
मला मी तेच म्हटलं ना की तुम्ही रेकॉर्डेड व्हॉइसवर परफॉर्मन्स करता, रेकॉर्डेड असतात व्हॉइस ना सगळे, ते काय काय लँग्वेजमध्ये त्याच्यावर परफॉर्मन्स करता.
हां हां.
तर तुम्ही तुमच्या व्हॉइसमध्ये पंचेस निर्माण करा आणि करा ना परफॉर्मन्स. किंवा नटसम्राटची 5 डायलॉग घ्या, मोजून 5 डायलॉग, अख्खे सर्व लोक आम्हाला नाही येणार 40 वर्षाकडून. पण एक त्या नटसम्राट सोडलो की नाही तर नटसम्राट 100 लोकांनी केलं असतं ना, नाही केलं लोकांनी ना, नाही केलं.
हो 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 येस. हो, नाही नाही गेलं. येस, करेक्ट आहे. येस.
मग नटसम्राटचे फक्त ना एक 5, 6 ते 7 डायलॉग सलग घ्या, एक पॅराग्राफ, त्याचा परफॉर्मन्स करा ना,
फाटेल, फाटते, फाटेल, काही बोलू शकतो आपण.
फाटेल ते लँग्वेज. अजूनही तो मला ते जेवण भेटलं, मला ते ट्रेन नाही भेटली, साधारण आहे. ट्रेन भेटेल कशाला, मला फक्त माणूस भेटतो, फक्त माणूस भेटतो, हे काही तुम्हाला भेटत नाही, माणसं भेटतात.
मला फक्त माणूस भेटतो. यस. पण माणसं भेटण्यासाठी तुम्ही सुद्धा भेटण्यासाठी आतुर असायला पाहिजे.
म्हणजे
कारण अलीकडचा एक अनुभव तुला सांगतो मी, माझा पण तो अनुभव आहे. आताच्या पिढीचे बरेचसे पत्रकार फोन अटेंड करत नाहीत, कॉल बॅक करत नाही आणि व्हॉट्सअपला सुद्धा उत्तर देत नाही. मग तुम्हाला माणसं भेटतील कशी?
ते पत्रकार आहेत का?
नाही नाही, पत्रकार नाही, मी कलाकारांबद्दल म्हणतोय, स्टारांबद्दल म्हणतोय, स्टारांबद्दल म्हणतोय.
अच्छा, कलाकार, अच्छा, हां हां हां. नाही, ते कसं काय करतात, काय आहे त्यांना ते त्यांचे मॅनेजर आहेत ते बिघडवतात.
<laughs> आपल्याला कुठे मॅनेजर होते?
आपले कसे मॅनेजर?
आपण तुला फोन केला लँडलाईनवर.
मॅनेजर मला एकच मॅनेजर माहिती आहे, माझे बँक ऑफ इंडियामध्ये कामावर होतो तिकडे मॅनेजर होता माझा, माझं ऑफिस एवढंच मॅनेजर मला माहिती आहे.
हा हा.
आणि जास्ती माझा आवडता मॅनेजर होता, खूप आवडता मॅनेजर म्हणजे थिएटरचे मॅनेजर, जे आपल्याला तिकीट द्यायचे,
यस. माझा सेंट्रल सिनेमाचा होता ना, माझ्या वाडीतच राहायचा.
तो मॅनेजर. आम्ही जायचो ना मॅनेजर, मी जायचो.
हा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.